स्पर्धा परीक्षा Digital Study, दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय दिवस. अ. आंतरराष्ट्रीय वृद्धजन दिन. संयुक्त राष्ट्राने वृद्धांच्या अधिकार व योगदानावर प्रकाश टाकण्यासाठी हा दिवस ठरविला आहे. दोन हजार पंचवीसचे थीम उमर अनुकूल समाजांचे बांधकाम. ब. विश्व निवास दिन. शहरी समस्या व टिकाऊ शहरीकरणाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी साजरा होतो. दोन हजार पंचवीसचे थीम सतत शहरीकरणासाठी युवकांचा सहभाग. क. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. जगभरात शांती व अहिंसेचा संदेश देण्यासाठी हा दिवस साजरा होतो. दोन. राष्ट्रीय उपक्रम. अ. पीएम विश्वकर्मा योजना. कारागीर व हस्तकला करणाऱ्यांसाठी कौशल्य प्रशिक्षण व कर्ज सहाय्याची तरतूद. ब. शून्य बजेट नैसर्गिक शेती. आंध्र प्रदेश दहा लाख शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळवण्याचा उद्देश. क. पीएम जनधन योजना. अकरा वर्षे पूर्ण वित्तीय समावेशनासाठी सुरू झालेली योजना. पन्नास कोटींपेक्षा जास्त खाती उघडली गेली. तीन. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. स्वदेशी पाच G M M wave module C D O T. भारताचा पहिला पाच G M M wave module विकसित. दूरसंचार क्षेत्रातील आत्मनिर्भरतेकडे मोठे पाऊल. ब. राष्ट्रीय हायड्रोजन व्हॅली. गुजरात कांडला येथे भारताची पहिली हायड्रोजन व्हॅली सुरू. क. राष्ट्रीय ध्रुवीय व समुद्र संशोधन केंद्र, गोवा. एन सी पी ओ आरद्वारे स्थापन केलेले भारताचे पहिले राष्ट्रीय केंद्र. चार. पर्यावरण व जैवविविधता. अ. ग्लोबल क्लायमेट ॲक्शन समिट दोन हजार पंचवीस, ब्राझील. अमेझॉन रेनफॉरेस्ट संरक्षणावर भर. ब. ग्लोबल बायोडायव्हर्सिटी आउटलुक पाच C B D. Kunming Montreal फ्रेमवर्कवरील प्रगतीचा आढावा. क. UNESCO Biosphere Reserve Cold Desert. भारतातील तेरावा बायोस्फिअर रिझर्व्ह. पाच. आर्थिक घडामोडी. अ. रिझर्व्ह बँक रेपो दर पाच पूर्णांक पन्नास शतांश टक्केवर अपरिवर्तित ठेवला. ब. एटी एक बॉन्ड नियम. आर बी आय बँकांना परदेशी स्थायी कर्जासाठी अधिक लवचिकता दिली. क. I am F विश्व आर्थिक दृष्टिकोन दोन हजार पंचवीस जागतिक वाढ दराचा अंदाज तीन पूर्णांक दोन दशांश टक्के ठेवला. सहा. इतर विशेष घडामोडी. अ. राष्ट्रीय समुद्री वारसा संकुल, लोथल, गुजरात. भारताचे पहिले समुद्री वारसा संकुल सुरू. ब. डेन्मार्क पहिले कार्बन तटस्थ शहर. कोपनहेगन शहर कार्बन न्यूट्रल घोषित. क. टाटा मोटर्स नेतृत्व बदल. शैलेश चंद्र यांनी व्यवस्थापकीय संचालक व सीईओ पदाची सूत्रे स्वीकारली.
सात. आरोग्य व समाज. अ. ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस महिना दोन हजार पंचवीस. थीम: प्रत्येक कथा अनोखी आहे, प्रत्येक प्रवास महत्त्वाचा आहे. ब. राष्ट्रीय ईव्ही धोरण दोन हजार तीस, तीस टक्के इलेक्ट्रिक वाहन प्रवेशाचे लक्ष्य. क. आयुध पूजा उत्सव, नवरात्रोत्सवातील नवमीला उपकरणे, पुस्तके, वाहनांचे पूजन करण्याची परंपरा. दोन ऑक्टोबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे एकोणसत्तर, महात्मा गांधींच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून त्यांची प्रतिमा व सही असलेल्या दोन, पाच, दहा व शंभर रुपयांच्या नोटा रिझर्व्ह बँकेने जारी केल्या. जन्मदिवस. अठराशे एकोणसत्तर, मोहनदास करमचंद गांधी उर्फ महात्मा गांधी यांचा पोरबंदर, गुजरात येथे जन्म. अठराशे एक्क्याण्णव, पद्मश्री विजेते शिल्पकार विनायक पांडुरंग करमरकर यांचा जन्म. मृत्यू तेरा जून एकोणीसशे सदुसष्ट. एकोणीसशे चार, भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचा मुघलसराई, उत्तर प्रदेश येथे जन्म. मृत्यू अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट. एकोणीसशे आठ, विचारवंत व साहित्यिक, पुरोगामी चळवळीचे भाष्यकार गंगाधर बाळकृष्ण सरदार तथा ग. बा. सरदार यांचा जन्म. मृत्यू एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. मृत्यू दिवस. एकोणीसशे ब्याऐंशी, भारताचे अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांचे निधन. जन्म चौदा जानेवारी अठराशे शहाण्णव.